नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी काहीतरी नवीन घेऊन येत आहे. चला तर मग ऐकूयात. संशयित मन. संशय एक असा रोग आहे जो एकदा लागला की सारं काही अस्वस्थ करून टाकतं. मनात का हा संशय शिरला की जो तो परका वाटतो. विश्वास मनातून निघून जातो. संशयाचं घर मोठं खराब. मनात सदैव नकारात्मक विचार येत राहतात. आता हा संशय कसा येतो? कधी कोणाच्या सांगण्यावरून, कधी काही घडलेल्या प्रसंगातून, तर कधी डोळ्यांनी बघितलेल्या अर्धवट सत्यातून हा संशय मनात शिरतो आणि मनाला अस्वस्थ करतो. असे संशयित मन बेचैन राहतं, सुखापासून दुरावतं. हे संशयाचं विष पार आयुष्याचं नुकसान करत राहतं. मैत्रीत संशय आला की मित्र दूर जातो. प्रेमात आला तर मनुष्य प्रेमाला मुकतो. नवरा बायकोत संशय शिरला तर संसार उद्ध्वस्त होतो. हा संशय फार भयंकर आणि चपळ असतो. तो कधी, केव्हा आणि कसा येईल आणि मनाला गाठेल सांगता येत नाही. हा संशय नेहमीच जेथे विश्वास नसतो तेथे आपलं घर करतो. जेथे विश्वास मजबूत असतो तेथून पळून जातो. प्रत्येक व्यक्तीस, गोष्टीस संशयाने बघितलं की जगणं नीरस होतं. काही जण ओळख होण्याआधीच संशयित नजरेतून समोरच्याला बघतात आणि जसा मनी विचार तसा समोरचा दिसतो. अशा संशयित मनाचं ना कुणाशी पटतं आणि ना कुणी त्यांना चांगला दिसतो. संशय करावा तो पारखून. जेवढी मनी नकारात्मकता तेवढा संशय वाढतो आणि जगण्याची गंमत हिरावून जाते. म्हणून अरे जगताना थोडं बिनधास्त पण सावध होऊन जगा. सकारात्मक विचार करून तर बघा. भेटतील अनेक प्रकारचे विचारांचे लोक. थोडा विश्वास ठेवून त्यांना भेटा. गाफील मात्र राहू नका. मित्र, प्रियकर, प्रेयसी, पती आणि पत्नी टिकतात विश्वासावर ही नाती. विश्वास एकमेकांवरचा मोडू नका. संशयित मन जवळ ठेवू नका. ही आपल्यासाठी लेखन आणलं होतं श्री गजानन दशरथ पोटे सर यांनी, राहणार अकोला. धन्यवाद.